लोकमान्य टिळक हायस्कूल टिळकनगर चेंबूर येथे वाहतूक नियंत्रण शाखा Mumbai यांच्या वतीने ट्रॅफिक अवेअरनेस कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कलापथकातून विविध वेशभूषेसह मनोरंजनाचे माध्यमातून ट्रॅफिकचे संबंधाने कायदा आणि जीवितहानी होणारी कशी टाळता येईल याचा संदेश विद्यार्थ्यांना पोहोचले आणि हे पाचशे विद्यार्थी आपल्या घरी पालकांना व मोठ्या बांधवांना मिळेल. ट्रॅफिक कायद्याची माहिती देणार या प्रसंगी चेंबूर वाहतूक पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयवंत सकपाळ, सह पोलीस निरीक्षक सौ शर्मिला घोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुकुंद बांगल, लोकमान्य टिळक हायस्कूलचे उपाध्यक्ष लक्ष्मी सालियन, सरचिटणीस सुभाष मराठे, प्राथमिक विभागाच्या मुख्य अध्यापिका कुमुद गडली मॅडम यांच्या व्यतिरिक्त शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर हजर होते.
प्रथमतः मी वाहतूक नियंत्रण शाखा Mumbai आणि खास करून अ, Mumbai चेंबूरचे वाहतूक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय जयवंत अ, संकपाळ साहेब आणि शिर्के मॅडमचा आभार मानतो की या ठिकाणी आम्हाला असा अत्यंत मनोरंजनातून प्रबोधन करणारा, ट्रॅफिकच्या संदर्भातला संदेश देणारा आमचा हा असा हा कार्यक्रम आमच्या शाळेत लोकमान्य टिळक हायस्कूलमध्ये या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल आम्ही लोकमान्य टिळक हायस्कूलच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आपण बघितलं की या ठिकाणी दिवसेंदिवस ट्रॅफिकची समस्या निर्माण होत असताना या ठिकाणी वाहनांची गर्दी वाढते दिवसेंदिवस. वेगवेगळ्या ठिकाणी रोडची कामं बघतोयच आपण. पावसाळ्याच्या अगोदर सगळे रोडच्या सिमेंटीकरण रोडचं चालू आहे, त्यामुळे ट्रॅफिकला चालताना, विद्यार्थ्यांना येताना, पालकांना येताना फार मोठी समस्या निर्माण होते. आणि अशा वेळी जे काळाची गरज ओळखून ट्रॅफिक प- पोलिसांनी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाच्या आणि कळीच्या वेळी हा कार्यक्रम ठेवला, त्या निश्चितच हा कौतुकास्पद असा आहे. आपण बघितलं की हॉर्न वाजवणं, हॉर्न वाजवल्यामुळे काय त्याचे दुष्परिणाम होतात? हवेचं प्रदूषण होतं. सीट बेल्ट नाही लावलं तर अपघात झाला तर जीवितहानी होऊ शकते. हेल्मेट नाही लावलं तर आपल्याला जीवितहानी होऊ शकते. ड्रिंक अँड ड्राईव्ह केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की समोरच्याचा सुद्धा आपल्या चुकीमुळे आजूबाजूच्या पादचाऱ्याचा सुद्धा किंवा इतर वाहनांचा अपघात होऊन मोठी जीवितहानी होऊ शकते. झेब्रा क्रॉसिंग असेल तर झेब्रा क्रॉसिंगचं महत्त्व, अशा अनेक गोष्टीचं आपल्याला प्रबोधनातून या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना अ, या पोलीसच्या या स- चमूच्या मार्फत यांचे ट्रॅफिक कंट्रोलच्या या स- संपूर्ण या टीमने आपलं महत्त्वाचं प्रबोधनात्मक काम केलेलं आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही अ, लोकमान्य टिळक हायस्कूलच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी आमच्या मुख्याध्यापिका कुमुद गाडली मॅडम यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम अ, स- आयोजित करण्यास त्यांनी प- प्रवृत्त केलं. त्याचबरोबर आमचे अ, संस्थेचे उपाध्यक्ष सन्मान्य सालेन साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेतला. त्याचबरोबर आप- अ, शर्मिला मॅडम आणि जयवंत सकपाळ साहेब यांचा पुन्हा एकदा सगळ्यांचा मी आभार मानतो आणि इथेच थांबतो.
अ, याच्यामध्ये पहिलं तर अ, एवढी चांग चांगली संधी आम्हाला मिळाली. वाहतूक Mumbai ट्रॅफिक पोलीसतर्फे आम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळाली, याचा आम्ही पहिला Mumbai पोलीस ट्रॅफिक डिपार्टमेंटला धन्यवाद देतो. प्रत्येक शाळांमध्ये आम्ही पंधरा मार्चपासून हे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत, ज्यामध्ये आम्ही प्रत्येक सण गा गाण्यामधून किंवा आमच्या डान्समधून हाच संदेश देण्याचा प्रयत्न करतो की ट्रॅफिक पोलीस, आता ट्रॅफिकचे आपण नियम न पाळल्याने आपल्याला एवढे जे ॲक्सिडेंट होत आहेत रस्त्यावर किंवा जे गोष्टी अपघात वगैरे होत आहेत, तर ते न हो, ते कमी हो, याच्यासाठी आपण कशा प्रकारे चांगल्या आपल्या वाहतूक नियमांचं पालन करून योग्य प्रकारे त्यांना पालन करून आपण वर्कआउट करू शकतो. एक मिनिट.
आमचा हाच मोटिव्ह आहे की ह्या लहान लहान मुलांना, आता ही मुलं घरी जाऊन त्यांच्या आईबाबांना सांगतील, त्यांच्या भाऊ बहिणींना सांगतील आणि हा इनिशिएटिव्ह जो आहे ह्याच्याबद्दल अवेअरनेस अजून त्यांच्या घरोघरी वगैरे स्प्रेड करतील. हा इनिशिएटिव्ह आम्ही पी डी सीकडनं करतो आहे. P D C is Public Development Camp. आम्ही ट्रॅफिक Mumbai ट्रॅफिक पोलीस जे आहे त्यांच्याबरोबर मिळून हा इनिशिएटिव्ह करतो आहे. P D C public development camp जे आहे तो वेगवेगळे road sa road safety initiatives, women safety initiatives, cyber bullying ह्या सगळ्या इनिशिएटिव्सबद्दल लोकांना अवेअर करायचा प्रयत्न करतो. आणि आमचा हाच मोटिव्ह आहे की लहान मुलं जी आहेत, आता ती पुढ त्याचं फ्युचर आहेत ती मुलं, तर त्यांना बरोबर रूल्स कळतील आणि ते पुढे जाऊन एक सेफ सेफ आणि रिस्पॉन्सिबल सिटीजन बनतील.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।